ह्यो कानो आमचो एकदम सावधानमध्ये उभं राहिलो असतो रे. ओळख सांगतो तुझी. ही पोरं पाहिली बघा. याची परत सांग, परत सांग, काय गेलो बाप्पा, काय गेलो बाप्पा, ए काय गेलो बाप्पा. तर ही टिल्ली पिल्ली, तुझं नाव काय गो? जोरात मोठ्यानं सांगा आहे पुढे येऊन. नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर सगळ्यांचा मी माझ्या चॅनलवर स्वागत करते. तर आजचा विषय कसो आहे माहिती आहे, सगळीकडे आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात काही लोक घट बसवतात, घरी घट बसवतात. तसं आमच्या इकडे पण मम्मी आई बसवी, पण मुंबई येणं जाणं असल्यामुळं आता ती हे करीत नाही, बसवीत नाही, त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम झालो. तर सात ते आठ छोट्या छोट्या मुलींका घेऊन एक मांड भरलो जाता आणि त्याच्यात एक पोरगो असतात, त्याका कानो बोलतात. तुमच्या इकडे काय म्हणतात तुम्ही माका नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सात मुली असतात आणि एक कानो असतात. तर त्यांची सगळ्यांची ओटी भरून पूजा वगैरे जी काय परंपरा रीतिरिवाज पूर्वीपासून चालत आलेली आहे तशी ओटी वगैरे भरून पूजा करून त्यांका पाठवला जाता. तर ही आजच्या व्हिडिओचो विषय आहे. तर व्हिडिओ नक्की आवडात तुमका, बघा न ढकलता पुढे पूर्ण लास्टपर्यंत बघा, नक्की आवडात. चला तर मग आता मी तुमका पुढे ती सगळी प्रोसेस दाखवते. तर विषय काय आहे, सगळे उठत सुटत दहावी बारावी झाल्यानंतर शहरात जातात आणि मग इकडे लहान पोरा भेटत नाही आमका, <laughs> म्हणजे लग्न करून तिकडे स्थायिक होतात आणि मग इकडे पोरांचा प्रश्न पडतात. तर असं ह्या कारण आहे, चार की काहीतरी पाचच बाया आहेत आणि म्हणजे ती डबल घेणार आणि एक कानो. तर अशा प्रकारे आता पुढे दाखवते मी तुमका. आता सगळ्यांचं चालू आहे बघा, हे लाजतात आता. चला हा, तर हे बघा इकडे अशी तयारी चालू आहे. ह्यो कानो आणि ही पोरं लय लाजतात, हे बघा पळतात. <laughs> काय बोलणार तुमका गो. तर अशा प्रकारे तयारी चालू आहे आणि मम्मीने आता सगळ्यांका म्हणजे जुन्या घरातून सगळ्या लोकांका बोलवलेला. खुशी खुशी उंबऱ्याच्या खाली राहू, उंबऱ्यावर उभा राहायचा नसता. आणि आमचा सगळा मोठा माणूस चिनू इकडे तयारी करताय बघा, काय म्हणतो.
निधी दा निधी
आणि हिची तर गाई घाय म्हणजे एकदम नेक्स्ट लेवलची असता का.
घे दे.
सुपारी सुपारी सुपारी.
सुनो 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 सुनो
हा
गो बाबा नु पा गो पाना ठेवूची ती देवा कधी
मी काय
पप्या कांडीपिटी आणतात त्यांका कांडीपिटी आणते
साडी तरी हे घालू.
साडी. <laughs>
कांडीपिटी आणतात त्यांका एक.
तर तो म्हणता तू ड्रेस घालून ये, पोरी कमी आहेत ना एका सांगता तू ड्रेस घालून ये म्हणता, हात दाखवू नको, हात का शॉक. तर आमच्या सगळ्यात छोटी काय बोलतात ती बाया काय यती यती असं काय बघतो, घाबरलं की? हा नाही ना, माका काय घाबरा, माका बघता रोज. आणि हे चिनून आमच्या मस्तपैकी अशी रांगोळी काढला नाही बघा.
तो मोठो माणूस <laughs>
चिनू अर्धवटच काढलं, पुढे नाही काढलं.
नाही, तसं कोणाला
किती?
बाद झाली एवढी ना. तर अशी इकडनं अशी एस एस सगळीकडे एस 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 सगळीकडे काढीत गेलेली आहे.
नाही, अर्धवट ठेवायचं नाही, काढून टाक, नको येऊ. पटापटा काढ.
आणि इकडे होंड्याची फुला वगैरे सगळी मांडणी करून ठेवलेली आहे आणि आता लवकरच सुरुवात करणार आहोत.
माझ्या ऑफिसला
तू काय सांग, तुझं नाव?
हा सांगा तन्वी योगेश प्रभू.
ओके, हे झालं. तुझं नाव गो?
अनुष्का जय प्रभू.
अनुष्का अजय प्रभू. तुझा?
खुशी शरद प्रभू.
आ, तुझा सांग. यती यती प्रभू.
दीपक
ह्याचं नाव काय का चिनूचा?
चिनू.
गप चिनू नाव हा, काय पण सांगतो. चिनू माका पण माहिती आहे. काय ह्याचं नाव काय गो?
मला काय नाही.
हा, संस्कृती. हा, संस्कृती शशिकांत प्रभू.
शशिकांत.
तुझा? निधी नंदकुमार प्रभू. ह्या निलेश प्रभू आणि सारंग सुधीर टाके.
सारस्वती टाके.
बाबा कसं नाव सांगितलं, भारी जबरदस्त. तर अशा प्रकारे ही बसलेली आहेत. दोन दोन चार पाच आणि एक सहा. तर पोरी कमी असल्यामुळे आमच्याकडे आता हे तीन दोन पाचच मुली आहेत, म्हणजे पाच बाया आहेत आणि ह्यो एक कानो. तर अशा प्रकारे मम्मीनं आता सुरुवात केला ना. हे बघा, दाखवतो तुमका.
बस चाय काय हो, पाय ठेव. कोण करतात केशी?
कोण म्हणजे काय, तूच करतस की?
नाही, अशी नाही करत.
हो नाही करीत. होय गो, चिनू करतात ना, चिनूक माहिती असेल.
आले सोना, आमचा या गेला असता ना सोनीचा.
निधी कोणता? यती आहे.
वय
मग
हो.
आता येतो ना.
ए निरोप सांगू निलो कोणतो. तर अशा प्रकारे पहिले बायांचे आणि या कानाचे असे अंगठे म्हणजे पाय धुतले जातात. तुमका माहिती असतातच, तरी पण मी आपला सांगते, आपली एक फॉर्मॅलिटी माझी म्हणून. तर आणि ह्यो त्यांचं हे काय लाये, जे त्या दिवशी तुम्ही व्हिडिओत बघितला असाल, हे ओटी भरणार लायांची.
ओटी भर, ओटी भरणार.
आणि पानाचा व्हिडिओ बघा इकडे असो. तर हां, चांगला चपचपन लाव, खोबरेल ते.
येता का या साकेला आता पुन्हा सोनी, पुन्हा साकेला.
पुन्हा हे बघ ह्याच्यावर धर, ह्या ह्याच्यावर धर, ह्या ह्याच्यावर विचार, लाईटीवर धर.
धर धर धर. सोनी नाही कोण उचले, कोणतरी गेली होती ना सांगून.
ये सांगू गेलो होतो, इलो सांगून रवली काय.
होय ना, सांगून येलं ना. कोण गेलो होतो?
ए सारंग इला ना, कोणाक सांग ह्या काय इला बारक्या काय गो,
अरे पाया पडून आणत की ना.
किती वर्षान तू इलस.
हा मग
आजी पाठवूची पण नाही मला, नको नको तिकडे.
तर अशा प्रकारे
नकोच बोलले ते.
स्वतःच सांगतोय, पाठवूचीच नाही ती. काय बाबा खरोखर ती पूर्वीची ही जी हा आवच नाही का?
सोनी, ते ह्याच्या ब- ब- गॅसच्या ते ब- फुलात घेऊन ये, चाफ्याची फुलात बघ. आठच फुला मिळाली.
ह्यो आटो कानो एका तुम्ही काय बोलतास तुमच्याकडे? आम्ही कानो बोलताव, कानो. कसं बघता शंकर. हा नाजूक एकदम बारीक लुक देत रे. मग खुशी बघ बरोबर लावता. पहिलाच हा लहान होता ते का समजला ना. तुमच्यात मोठा कोण? चिनू की ता निधी? हा काय
येते माणसाकडे बघितलं का?
शा ता कावरा बावरा झाला, मगाशीच बघितलं त्या का मी. ह्या अजयचा माडावरचा नाही, दोध्या खायला, दोध्या खायला. ए इकडे इकडे, अरे आमचो कार्टून दिलो, ये लवकर ये, अरे लवकर ये, हा ये. हा हात दाखवता, परत दाखव हात, परत हात दाखव, असो हात दाखव.
काय ठेवतो ऐकलं?
हा ताता काय ताता इकडे ये. भीतस ना तू, भीतस माका माहिती आहे.
थंय थंय बाबूच्या
हा आमच्या कानात बघा कसा कान आता फुल टाकला ना, <laughs> जबरदस्त भारी.
नाही हो, जाते पण पोरा नाही हो.
काय ता
पाच
पोर ही एवढीच, दोन चार एक पाच पोरं हात, पण ती मोठी पोरं हात.
काय करता गो तुझा काय करता?
गो बाकीची नाही येत,
आणि हे आमची पुढची भावी पिढी.
नाही येत.
येत बाबा इकडे इकडे पडशी.
बघा पप्या.
ओके बघा हे असे लाय ठेवले जातात. ते काने आशीर्वाद दे, माका पण काय तो चांगला आशीर्वाद दे.
सोनी
हा ये ये बुतूर ये, तुका घेतोय मी.
नाही, येवा येवा झाला. नाही असो दे, येवा सगळी
येवा आम्ही बंद
झाला वटे
सगळी हवी, सगळी हवी,
करतोय.
पाया पडानी जावा.
स- गो सगळी हवी, येवा.
ये.
असं असं काय ना?
बाबू ये इकडे ये.
दोन
हा मग मी त्यांका ती मामा जाता वाटता टेम्प्यान जातील तरी.
नाही, जरा.
कपडे
ये वरता पाया पडो, पडला तरी चालत आता.
ती याच्यामुळे येत नाही, मोबाईल धरलाय म्हणून येत नाही.
येवा पाया पडा येवा तुमच्या.
मी डायरेक्ट तोंडारच घेऊन येईन आता मोबाईल.
काय चालास तर गो.
तर ही काकू माझी. हा इकडे बघ ये.
हे बाय काही खूप चालू केला पहिल्यांदा.
हा इकडे बघ. मग
ओ बाबू पडशील बाबा सोनू.
काकू माझी.
तुका दुसरं करून
आणि सगळे वहिनी विनी तिकडे आहेत, त्यांनी सांगितलं आणि आमचे व्हिडिओ करू नको म्हणून.
लाव लाव लाव.
होय आबू होय
ये काय फटको देव.
दुसरं करून खाया दुसरं करून होतो ना गो.
गुलाबजाम हे चाय अशा प्रकारे दिलेली आहे. आणि आता हा मम्मी पाय पड. ही मम्मी माझी दोन नंबर तीन नंबर, हा ती लास्ट नंबर काकू माझी
तू काय सांगतो कोणा खाऊ
चुलती. हे गौरांश इकडे बघ,
ये बाबलू ये बस ये बा ये बघ बांगड्या
दोन काकू आमच्या जुन्या घरी आहेत. हा कसं काय करतात दाखव.
ये ये व्हिडिओ व्हिडिओ ये
हे
यो खंय गेलो
हळू वंडाळून येऊ नको. हे बघ बघ उंदीर इलो, बघ बघ.
हिला नेला नाही का?
हे विहान कधी सोनी, विहान कधी.
पाणी इकडे.
हा अरे गुलाबजामा किती खायत नाही तू.
अरे ये ये ये
हे बघ ही शेजारीन, ही आत्ता येली सगळ्यांच्या शेवट लास्ट का. हा ये तू पण, तू काय म्हणता?
दिला तो हा नाही दिला ना जा उभं आहे
त्यात म्हणते इले घे बाय बोलावल्याशिवाय.
हा हा लेख बघित आता. तर हे अडे असे विडे दिले जातात. अरे बापरे, या निधींना चुनो जास्त लावला ना वाटता, तोंड भाजणारा लय चुनो लावला ना.
जा
जेवलो नाही.
अरे आणखी काय
असं
बापरे माझ्या बाबू झोपलेलो असा.
दादा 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 आकडे माझ्याच पाठीला धावता.
यांना दिला कपडा लावचा त्यांची.
बाबू तू मध्ये इलस,
आता पाठी ना पडशी
हे बोचाक दहा मोठो आहेत <laughs> त्याच्यावर पडलंस तर शेणीवर.
रात्री केलं नाही उठला.
मामी इकडे बघ, हे बघ मी चालू केलंय केलंय मी चालू.
नको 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 नको. अरे मी ह्या करू की नाही.
उतच काय तू अजून आहे काय घे लाये काढणार नाही का? हा
थांब पाठवते मी जाते.
हा एक पाठवून दे, नाही तर मनात माझ्याकडनं लाये काढून घेतला आणि माका बोलवला पण नाही.
मी नंतर नाही तर आईकडे पाठवून दे.
हे तोंड लाल झाला काय दाखव दाखव, पान घालस ना.
तुझ्याकडे काय गेलो? ए चल माझ्या बरोबर
जीभ दाखवता जीभ, कानो लाल लाल झालेली जीभ.
तरी येत आहे एकच काय कोण झालं
फुल बिल काय? हा इकडे घालू ना.
झाली भात झाली. ओ बा
येईनच ना घरती सुट्टी लागली मग आई येईना आणि आईन काढला ना कंटाळली ये माझ्या सुटकात कशी काढू आज मोठी भरूची मी काढू कशो कधी मी काढलंय ना सुटकी.
ए बाबू ए बाबू थांब थांबा माका जाऊ यती पान मापसा खा ए माझ्या आमच्याकडे ये नंतर म्हणता सोनिका. आमच्याकडे बाईक बघ होता. बाईक मी नाही म्हणत आता मी नाही म्हणत.
आता लय फाजील सर्व होतो फाजील.
असे यती कॉलेज आम्ही येऊ शकतो.
हा हा हा
म्हणता तो आता
मग आता हात उघडा होता मारू का असं असं करीत.
मोठ्यान पण हात उघडा नाही मारून आता समजूक लागला की मगे नाही करीत. काय समजू लागला मग
बाजूला मम्मी तिकडे व्हिडिओ चालू आहे.
मग
तू ना मध्येच खरोखर आता. हो, चांगला आशीर्वाद द्यावा माका सगळ्यांनी.
दस
हा, तू डबल आशीर्वाद दे, तुम्ही दोघांनी चार आशीर्वाद द्यावा.
चांगली बायको भेटत आमका पैसे चांगली हवी.
हा, असाच बोल.
ते बघ कोणते ते ते कोणते
जा जा जा
जा आमचं ते बाहेर बोलावता बाबू, तेव्हा बाहेर बोलावता.
हा, काय आशीर्वाद दिला सांगा. ए, तू काय आशीर्वाद दिला माका सांग.
हा
तू काय आशीर्वाद दिला माका सांग.
आणि सुखी राहा.
लवकर लगीन होते.
सुखी राहा. तू काय दिलं?
ए वा, लवकर लगीन होते प्रथा.
हा, तू काय दिलं? हा, काय नाही दिलं, काहीतरी आशीर्वाद दे.
सुखी राहा.
हा, तू पण सुखी राहा. तू काय दिलं ती? हा, माकाच माहिती नाही. तू काय दिलं? तू हा, परत सांग काय त्या, परत सांग, परत सांग.
चांगला आहे ना? काय बोलायचं?
हा, बोल बोल, परत बोल, ताच माका ऐक.
चांगली बायको भेटत.
हा, चांगली बायको भेटून दे. हा, यांना चांगला मनासारखा आशीर्वाद दिला का? तू काय सुखी राहा.
सुखी राहा.
अजून त्यांनी दोघांनी दिला आणि बाद झाला आता. आता तू सांग, दुसरा सांग काहीतरी. हा, बोल काय त्या दुसरा. हा, काम धंद्यात तुका यश भेटून दे, सांग. हो नाही मन असा. हा, मन असा अगं मन.
तू बोला आधी.
हा, कामा धंद्यात यश भेटून दे.
कामाला यश भेटेल.
हा, ओके. मी आशीर्वाद मागते तुमच्याकडनं, तुम्ही देत नाही आज.
अजून एक माझ्याकडे पण.
हा हा, तुझ्याकडे आतो. सांग सांग सांग, मी परत पाय पडतोय तुझ्या बाबा. हा, सांग सांग काय तो. हा,
तू बायकोसोबत सोन राहा.
बायको सोबत तोय ना काय दिला रे जबरदस्त. हा हा हा, हा, भारी आहेस, भारी आहेस, भारी आहेस बाबा. बायको सोबत सोयीन राहा म्हणता. तर ह्या मानसीनी का तुम्ही ओळखत असाल.
ते पण देवाच्या पाया पडून हे करायचं आता नेतात ना
हा, आहे इली माझी आहे. सोनी इला होता. तिकडे सोनीच्या पोरग्यासोबत कोणतरी वांगड हवं म्हणून ती थांबली होती.
लाकडाडी बिकडाडी नेतात ना आता देवाच्या पाया पडून मागून काय होता?
आणि आता ही शेवट कायली म्हणजे मामा, मामा नाही मामी येऊन गेली, सोनी येऊन गेला मगाशी बघितलास तुम्ही.
देवाच्या पाया पडून कशा नाही मी
तर ती आता घरी जाऊन थांबले. तेव्हा आता ही माझी आई इली. मग आता कसं वाटतं बघ.
सुलतान जावा.
तर अशा प्रकारे आता ह्यो सगळं प्रोग्राम झालेला, म्हणजे बाया बसवतात ते सगळा झालेला, त्यांची पूजा पाठ करून.
किती
आणि आता
उठा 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 बाबा.
निरोप समारंभ.
I I I असो
आता तसं तर उलटं फिरलंस तू, उलटं फिर.
असो असो असो
हा, असो अशा प्रकारे.
धर बाबा, थांब, थांब.
तर ही फांदी असता आपल्या बा बेटाच्या बांबूची, आणि हे आंब्याचो टाळो आणि ते एक जास्वंदीचं फुल.
झाली ती बड ती. थांब थांब.
नाही इजाली नाही. हा हा हा,
तुम्ही असं नाही, मी सांगत नाही, तुम्ही पाठी पुढे बघित जा, पाठीच बघायचा म्हणजे घराकडे पुढे बघायचा, पुढे पण बघा, पाठी पण बघा.
होय का?
हा, लोक म्हणतात ना पाठी नको.
तर हे बाय बाय.
चांगला आशीर्वाद राहू दे.
पाठी बघू नको
हा असं बोला, सदैव पाठीशी आशीर्वाद राहून दे.
ही पिशी कोणाची आहे?
घेत नाही री.
येतील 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 ती परत पाठी. तर विषय काय असता, एकदा गेल्यावर बोलतात पाठी बघूचा नसता बोलतात, पण बघतात.
नाही नाही, पाठी बघू ना तरी चुकीची गोष्ट आहे.
हा गो आयता काय घेऊन चाललास तुम्ही?
त्या गणपतीच्या पाठी असं बघून घेतो ठेवतो.
दादा
हा एका दिवसात चिरे नेऊन होऊन दे म्हणूचे.
दादा.
<laughs> हा ये ये येती का आला, ये इकडे थांब, तुका सोडते घरी थांब.
पाठी बघू करतात पुढे जातो तर मग
अनु इलो नाही म्हणस ना रे, कधी आता इलो? अने शेठ हा हे काय चालूच आहे, ये ना व्हिडिओ चालूच आहे.
सगळी कंपनी हे ठेवला नाही. चल बाबू, तू घरी चल. आई होती आजी बरोबर ना.
नाही ते हा.
ये आम्ही.